तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजार भाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती चिखली, 1051 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3751, सर्वसाधारण 4151 तर कमाल 4551. त्यानंतर मेहकर बाजार समिती, 1400 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3400, सर्वसाधारण दर 4000 तर कमाल 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव निफाड बाजार समिती, 603 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 3300, सर्वसाधारण 4241 तर कमाल 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोपरगाव बाजार समिती, प्रत लोकल, किमान दर 3500, सर्वसाधारण 4141 तर कमाल 4299 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम बाजार समिती, 3000 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3850, सर्वसाधारण 4025 तर कमाल 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धाराशिव बाजार समिती, आवक 400 क्विंटलची, प्रत डॅमेज, किमान दर 3900, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळकोट बाजार समिती, 350 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 4175, सर्वसाधारण 4211 तर कमाल 4291 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अहिल्यानगर बाजार समिती, 308 क्विंटलची आवक, किमान दर 3800, सर्वसाधारण 4000 तर कमाल 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती, 175 क्विंटलची आवक, किमान दर 4150, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा 4175 रुपये आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती रिसोड, 1750 क्विंटलची आवक, किमान दर 3770, सर्वसाधारण 3950 तर कमाल 4140 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मोर्शी बाजार समिती, 501 क्विंटलची आवक, किमान दर 3700, सर्वसाधारण 3925 तर कमाल 4150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सेनगाव बाजार समिती, 95 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3700, सर्वसाधारण 3900 तर कमाल 4050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती सावनेर, 30 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3200, सर्वसाधारण 3800 तर कमाल 3970 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा आजचे सोयाबीन बाजारभाव व असा आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.